नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत गुढीपाडवा विशेष खूपच अशी मनमोहक अशी गुढीची रांगोळी. रांगोळी आहे पाच ते तीन ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्याला पाच ठिपके टाकून घ्यायचे आहेत, पाच त्यानंतर चार टाकायचे आहेत आणि नंतर न तीन टाकायचे आहेत. याचप्रमाणे आपल्याला दोन्ही बाजूने वरच्या आणि खालच्या बाजूला ठिपके टाकून घ्यायचे आहेत, पाच ते तीन ठिपके. याप्रमाणे आपण ठिपके टाकून घेतलेले आहेत. तर मी दाखवते त्याप्रमाणे हे दोन ठिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच लाईनला एक समांतर छोटी लाईन काढायची आहे, त्या लाईनपेक्षा छोटी लाईन, आणि याप्रमाणे त्या दोन लाईनला जोडून घ्यायचं आहे. आणि या लाईनवरती आपल्याला असा तांब्याचा आकार काढून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला मी दाखवते त्याप्रमाणे हे ठिपके आपल्याला याप्रमाणे जोडून घ्यायचे आहेत. ही आपण गुढीची साडी काढत आहोत, गुढीला नेसवलेली साडी. याप्रमाणे ठिपके जोडून घ्यायचे आणि या साडीला आपण आता रंग देणार आहोत. आणि गुढीच्या बाजूला दोन्ही मी पानं काढलेली आहेत आंब्याची. आपल्याला पाच पानांचं तोरण काढायचं आहे, पण आपण पहिले रंग देऊन घेऊया साडीला, म्हणजे आपल्याला इझी जाईल. मी काठी पण काढून घेतलेली आहे साडीच्या खाली. गुढीला जी काठी वापरतो ना आपण तांब्यामध्ये घालून, त्याप्रमाणे ही काठी काढलेली आहे आपण. आणि आता या साडीमध्ये आपण रंग भर टाकणार आहोत. तुम्हाला जो रंग आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे रांग गुढीची साडी तुम्ही सजवू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुमचा रंग जो आवडतो त्याप्रमाणे. मी इथे गुलाबी पिंक कलर भरत आहे. सुरुवातीला डार्क कलर टाकून घ्यायचा आणि नंतर ना मध्ये नॉर्मल कलर टाकायचा, म्हणजे खूप आकर्षक आणि छान वाटते साडी. याप्रमाणे आपण रंग टाकून घेतलेला आहे. बाजूने आपण पण परत एकदा अशी लाईन मारून घ्यायची डार्क कलरने. जो आपण रंग भरतो आहे त्याच्यामध्ये काळा रंग टाकला की तो डार्क शेड बनतो. आणि ही पानं काढून आपण त्यामध्ये हिरवा रंग टाकणार आहोत पानामध्ये.
याप्रमाणे आपण आंब्याची पाने काढून घेतलेली आहे आणि आपण आता साडीची बॉर्डर काढत आहोत डॉट देऊन. तुम्हाला जर वेगळी काही डिझाईन काढायची असेल तर तरी तुम्ही ती पण काढू शकता. याप्रमाणे आपण साडीवरती डिझाईन काढून घेतलेली आहे आणि काठीला पण आपण रंग द्यायचा आहे आणि तांब्याला पण आपल्याला रंग द्यायचा आहे. डार्क शेड टाकायचा बाजूला आणि नंतर ना नॉर्मल टाकायचा. याप्रमाणे आपण रंग दिलेला आहे. परत एकदा डार्क शेड टाकायचा थोडासा वरतून आणि या तांब्यावरती आपण लाल रंगाने स्वस्तिक काढणार आहोत. याप्रमाणे आपण स्वस्तिक काढून घेतलेले आहे आणि आता आपण बत्ताशाचा हार काढणार आहोत. एक लाईन मारायची अशी याप्रमाणे हारासारखी आणि त्यावरती मोठे मोठे पांढऱ्या रंगाचे डॉट द्यायचे.
आणि काही पण एक प्लेन रंगाचं ढक्कन वगैरे घ्यायचं आणि त्यावरती थोडंसं प्रेस करायचं याप्रमाणे, म्हणजे हा आपला बत्ताशाचा हार तयार झालेला आहे. आणि आता आपण झेंडूच्या फुलांची माळ क टाकणार आहोत गुढीला. प्रमाणे आपल्याला डॉट घ्यायचे आहे मोठ्या मध्ये आणि त्यामध्ये दोन फुलांमध्ये हिरवा रंग टाकायचा, पानासारखं दिसेल हिरव्या. त्यावरती थोडंसं बोटाने प्रेस करून काही पण पेन किंवा पेन्सिलने त्यावरती त्या डॉटवरती छोटे छोटे डॉट द्यायचे, त्याच्यामुळे हे झेंडूच्या हारांचा हार दिसतो आपल्याला, झेंडूच्या फुलांचा. अशी ही आपली सुंदर आकर्षक मनमोहक रांगोळी गुढीची तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करावं, जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.